राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांचा आज बुधवारी अहिल्यानगर जिल्ह्यात दौरा झाला असून सकाळी श्रीरामपूर येथे एका शैक्षणिक संस्थेच्या कार्यक्रमात हजेरी लावून शरद पवार कोपरगाव तालुक्यातील समृद्धी महामार्गाचे इंटरचेंज येथे पोहोचताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्त्यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. त्यानंतर शरद पवार समृद्धी मार्गे मुंबईकडे रवाना झाले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार या होत्या.
शरद पवार जे आहेत ते अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. कसा त्यांचा एकंदरीत दौरा होता, कुठे कुठे त्यांनी भेटी दिल्या, कसा दौरा होता?
पवार साहेब सकाळी मोदीबाग या पुण्यातल्या त्यांच्या निवासस्थानातून निघाले आणि त्यानंतर आपल्या अहिल्यानगर मार्गे राहुरीला आमचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय प्राजक्त दादा तनपुरे यांनी त्यांचं स्वागत केलं. आज स्वर्गीय बाबूराव दादा तनपुरे यांची पुण्यतिथी होती आणि त्यानिमित्तानं त्यांच्या कॉलेजमध्ये जाऊन त्यांनी त्यांचं प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर पवार साहेब श्रीरामपूरला आले. तिथं पवार साहेबांचे सहकारी आणि रयत शिक्षण संस्थेचे माजी चेअरमन स्वर्गीय रावसाहेबजी शिंदे यांचे जे चिरंजीव आहेत डॉक्टर राजेंद्र शिंदे यांनी एक त्यांच्या रावसाहेब शिंदे प्रतिष्ठानची शाळा आहे, त्या शाळेच्या इमारतीचं उद्घाटन पवार साहेबांच्या हस्ते ठेवलं होतं. तिथं ते उद्घाटनाचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यात पुरस्कार दिला गेला. MKCLचे विवेकजी सावंत आहेत त्यांना मानपत्र त्या कार्यक्रमात देण्यात आलं. त्याला रामशेठ ठाकूर साहेब, रयत शिक्षण संस्थेचे chairman Chandrakantji Dalvi, vice chairman Bhagirath Kaka Shinde आणि इतर सर्व रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी हजर होते. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर पवार साहेबांनी पवार साहेबांच्या भगिनी आणि रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिल सदस्या आदरणीय मीनाताई जगधने यांच्या निवासस्थानी भेट घेतली. ती एक कौटुंबिक भेट होती. बहीण, भाचे आणि त्यांचे कुटुंब यांच्यामध्ये पवार साहेब आणि प्रतिभा काकी हे दोघंही त्या ठिकाणी अर्धा तास होते. एक कौटुंबिक गप्पा त्या ठिकाणी झाल्या आणि त्यानंतर पवार साहेब आपल्या बाभळेश्वर मार्गे आणि या समृद्धी मार्गे मुंबईकडे रवाना झाले. समृद्धीच्या सुरुवातीलाच कोपरगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, युवक असतील, विद्यार्थी असतील, ग्रामीण भागातले, शहरी भागातले अशा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने त्यांची उपस्थिती ठेवली आणि पवार साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आणि आता साहेब मुंबईच्या दिशेने समृद्धी मार्गे रवाना झाले.
सर्वांचा जिल्हा दौरा झाल्याने कसा कार्यकर्त्यांमध्ये देखील कसा उत्साह यापुढे?
नाही, पवार साहेब आले का ठिकठिकाणी स्वागत होतं, तरी सुद्धा हा दौरा हा काही तसा राजकीय दौरा नव्हता. एक सामाजिक कार्यक्रम शिंदे प्रतिष्ठानचा होता आणि त्या तिथेच भगिनी मीनाताई राहतात म्हणून तो एक कौटुंबिक कार्यक्रम होता. फारशी आमच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निरोप नव्हते, पण पवार साहेब येणार म्हटल्यावर ते काही लपत नाही, लोकांना कळतं. मग ठिकठिकाणी लोक स्वागत करतात. बाबळेश्वरलाही स्वागत झालं, इथंही स्वागत झालं, राहुरीतही स्वागत झालं. पलीकडे तर मी नव्हतो, समजा मी श्रीरामपूरपासून इथपर्यंत साहेबांबरोबर गाडीत होतो, पण त्याच्या आधी निलेश लंके खासदार दक्षिणेचे होते त्यांच्याबरोबर, तर अनेक ठिकाणी तिकडेही निश्चितच स्वागत झालं असणार आहे.
या भेटीने कार्यकर्त्यांमध्ये देखील कसा उत्साह दिसून आला?
ते कार्यकर्त्यांमध्ये निश्चितच उत्साह आहे. कालच आमच्या पक्षाचा वर्धापन दिन पुण्याला बालगंधर्वला झाला आणि अनेक प्रश्नांची उत्तरं तिथं कार्यकर्त्यांना पवार साहेबांच्या भाषणानंतर मिळाली. आणि पवार साहेबांनी एक आव्हान केलं संघटनेला की आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे, मग त्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, नगरपालिका, महानगरपालिका असेल, त्याच्यामध्ये सर्वसामान्य आणि होतकरू कार्यकर्त्यांना संधी देऊन त्या ठिकाणी त्या निवडणुका मोठ्या ताकदीने संघर्षाने आम्हाला लढायच्या आहेत. त्याचबरोबर आगामी काळामध्ये याच्या पॅरललच संघटनेमध्ये मोठे फेरबदल राज्य पातळीपासून थेट तालुका पातळीपर्यंत त्या ठिकाणी होणार आहे. अनेक नवीन कर्तृत्ववान होतकरू कार्यकर्त्यांना संधी पक्ष संघटनेत देखील मिळणार.
आपण उपस्थित होते, मात्र आज ते त्यांच्या गाडीतून प्रवास करताना दिसले. काय त्यांची या सगळ्या
नाही, साहजिकच मीडियाला या अशा गोष्टींचं बरंच आकर्षण असतं. म्हणजे एक घटना मी तुम्हाला सांगतो. निलेश लंके साहेब आणि मी स्टेजवर शेजारी खाली मांडी घालून खुर्च्या नसल्यामुळे बसलेलो होतो आणि निलेश लंकेंचं आजपर्यंत राष्ट्रवादीच्या कार्यक्रमातलं सगळ्यात चांगलं भाषण काल तिथं झालं खासदारांचं. आणि त्यांनी मला त्यांच्याच मोबाईलमध्ये एक दाखवलं, एका वृत्तवाहिनीने चालवलं होतं निलेश लंके अनुपस्थिती, त्यांना यायला उशीर झाला तर लगेच निलेश लंके अनुपस्थितीत, म्हणजे ज्यांनी सगळ्यात कालचं स्टार भाषण ज्यांचं झालं त्यांचीच ॲबसेंटी मीडियानी लावली होती. मी काही सगळ्याच मीडियाला दोष देत नाही, परंतु प्राजक्त दादांचं माझं काल बोलणंही झालं होतं. त्यांच्या व्यक्तिगत कारणामुळे ते आले नाही, पण जेव्हा त्यांना कळालं की साहेब येत आहेत तर त्यांनी साहेबांबरोबर प्रवासही केला आणि साहेबांचा सत्कार आणि त्यांचे चुलते ज्यांनी कारखान्याची निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली लढले ते अरुण साहेब तनपुरे सुद्धा त्यांच्याबरोबर होते. आणि मुळात जयंत पाटील साहेबच आमचे नेते आणि आमचे प्रांताध्यक्ष आहे, त्यामुळं आणि प्राजक्त दादा हे विचाराने पूर्णपणे साहेबांच्याच विचाराचे आहेत, शरद पवार साहेबांचाच विचार घेऊन ते राजकारणात वाटचाल करतात.
परंतु मागील काही स्टेटमेंट बघितले आपण तर प्राजक्त तनपुरे यांचा सूर बदलला अशी चर्चा राहुरीमध्ये सुरू आहे, कसं पाहता येईल?
नाही, सूर सापडला असं म्हणेल मी त्यांना, सूर बदललेला नाही त्यांचा. विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर खूप मोठं काम प्राजक्त दादा तनपुरे यांनी राहुरी मतदारसंघात केलं. एक उच्च विद्या विभूषित शिक्षित आमदार आणि अनेक कामं MECBच्या माध्यमातून नगरविकास खात्यांच्याकडे जी जी खाती होती आणि एवढं काम करूनही जेव्हा पराभव होतो तेव्हा माणूस थोडासा त्या ठिकाणी कुणी असो निश्चितच नाउमेद होतो. परंतु त्याच्यानंतर त्यांनी जो संपर्क वाढवला आणि ज्या पद्धतीने राहुरी कारखान्याची निवडणूक जरी अरुण साहेब तनपुरे पॅनलमध्ये होते आणि प्राजक्त दादा नव्हते तरी ती निवडणूक ही त्यांच्याच नेतृत्वाखाली लढली आणि चांगल्या फरकाने तो कारखाना त्या ठिकाणी त्यांचा विजय झाला आणि मी तर म्हणेल त्यामुळं त्यांचा सूर बदलला नाही तर त्यांना सूर सापडला आहे आणि ते त्यांच्या मतावर आणि आमच्याबरोबरच आहे, तेवढं मी सांगतो.
पवार साहेब असं म्हणाले की स्वतः जयंत पाटलांनी सांगितले की आता पक्षामध्ये नवीन उमेदीच्या चेहऱ्यांना संधी द्या, त्यामुळे कुठेतरी भविष्यामध्ये प्रदेशाध्यक्ष देखील नवा चेहरा जो आहे, तरुण चेहरा दिसेल का?
मुळामध्ये जयंत पाटील साहेबांनीच पवार साहेबांना सांगितलं की मी आता 2018 पासून प्रांताध्यक्ष म्हणून काम करतो, तर नवीन कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे आणि ती चर्चा त्या दोघांमधली झाली. काल जयंत पाटील प्रथम जाहीररित्या बोलले आणि त्याच्या अनुषंगाने पवार साहेबही बोलले. मुद्दा असा आहे, पवार साहेबांनी सांगितलं नाही, पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर पवार साहेब बोलले. मी तिथंच होतो, कारण त्या कार्यक्रमात प्रांताध्यक्षांचा विषय यायचा तो कार्यक्रमच नव्हता, मुळात तो सामाजिक कार्यक्रम होता. तर मुद्दा असा आहे की जयंत पाटील साहेबांचाच आग्रह आहे की अनेक तरुण होतकरू कार्यकर्ते पक्षामध्ये आहेत, तर एक योग्य तो निर्णय घ्यायचा. अर्थात तो निर्णय घेताना शरद पवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि सुप्रियाताई सुळे हे तीन लोकच बसून त्याच्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. कदाचित त्याच्यामध्ये खासदार असतील, आमदार असतील, माजी आमदार, माजी मंत्री, ज्येष्ठ नेते असतील, त्यांच्याशी चर्चा त्या ठिकाणी होईल. कारण पवार साहेब हे नेहमी सगळ्यांचा विचार घेऊन निर्णय घेत असतात, निर्णय लादणारे पवार साहेब नाहीत. फक्त त्याच्यावर शिक्कामोर्तब होताना पुन्हा एकदा त्याच्या जयंत पाटील, सुप्रियाताई आणि पवार साहेब बसतील आणि जे योग्य नाव आहे त्याला पुढे संधी दिली जाईल. पण हे कधी होईल हे सांगता येत नाही, कारण कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की जयंत पाटील साहेबांनीच इथून पुढच्या काळामध्ये त्यांची म्हणजे ते प्रांताध्यक्ष म्हणून बाजूला होणार हे काही मान्य करायला आमच्या पक्षाचे कार्यकर्ते तयार नाही. पण जयंत पाटील साहेबांनी ज्या अर्थी जाहीर स्टेटमेंट केलं त्या अर्थी त्यांनी त्याच्यात काहीतरी विचार करूनच ते केलेला असेल आणि जरी ते नसले, दुसरा झाला तरी त्यांच्याशी चर्चा करूनच होईल आणि त्याला जयंत पाटलांचंच मार्गदर्शन आणि पाठबळ राहील हे मी तुम्हाला सांगतो.
प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोडून जयंत पाटलांना इतर काही मार्ग स्वीकारायचा आहे का, त्या तयारीत आहेत का, अशी देखील चर्चा ऐकायला मिळते. काय सांगाल या संदर्भात?
चर्चा बऱ्याच ऐकायला मिळतात, पण त्याच्याबद्दल मी बोलण्या इतका मी मोठा नाही. वाटलंच तर जयंत पाटील साहेबांना आपण भेटून हा प्रश्न विचारला तर ते त्याचं उत्तरही देतील, किंवा प्राजक्त दादांनाही विचारला तरी ते उत्तर देतील. मुद्दा असा आहे, चेष्टेचा भाग सोडा, जयंत पाटील साहेब हे फार मोठे नेते आहेत आणि राज्यामध्ये काम असलेलं आणि राज्यात नाव असलेलं, संपूर्ण राज्य पिंजून काढलेलं, मंत्रिपदाचा गृहमंत्री म्हणून असेल, अर्थमंत्री म्हणून असेल, ठसा उमटवलेले ते नेते, त्यांचा आवाका फार मोठा आहे. त्यामुळं ते काय निर्णय घेतात त्याचं आम्ही सांगू शकत नाही. परंतु जितके वर्ष आम्ही त्यांच्यावर काम केलं आहे, आम्ही ज्या जयंत पाटलांना ओळखतो त्या जयंत पाटलांच्या डोळ्यात पाणी आलं होतं पवार साहेबांच्या जेव्हा तो आमचा पक्ष स्प्लिट झाला तेव्हा ते भावनिक झाले होते. प्रचंड असं प्रेम त्यांचं शरद पवार साहेबांवर आहे, त्यामुळं ते साहेबांची पाठराखण करणं कधी सोडणार नाही एवढंच सांगतो. आणि त्याच ताकदीने जयंत पाटील आमच्या पूर्वी जसे आम्हाला मार्गदर्शन करत होते तसंच ते करत राहतील असंही मी अपेक्षा व्यक्त करतो.